प्रथम आलेल्या विध्यार्थ्यांना महाराष्ट्र दिनी ध्वजारोहणाचा मान. महाराष्ट्र दिन सोहळा व माझी वसुंधरा पाच पॉईंट दोन अभियान उत्साहात संपन्न. आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र दिनच्या कार्यक्रम ग्राम संसद मिर्झापूर नेरी येथे उत्साहाने पार पडला. जिल्हा प्रमुख उच्च प्राथमिक शाळा नेरी येथील गुणानुक्रमे प्रथम आलेले विद्यार्थी सोहम प्रमोद कठाणे व यश जगदीश कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून व ध्वज फडकविण्यात आला. मिर्झापूर नेरीचे सरपंच माननीय बाळाभाऊ सोनटक्के यांनी या प्रसंगी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना अभ्यासाची जिद्द निर्माण होऊन प्रयत्न करावे, भावी नागरिक गावाप्रती प्रेम करणारा असावा हा उद्देश ठेवून उपक्रम राबविण्याचे ठरविले. माझी वसुंधरा पाच पॉईंट दोन अभियान अंतर्गत घरोघरी कंपोस्ट खत, गांडूळ खत निर्मिती सुरू करावी असे आवाहन ग्रामपंचायतच्या वतीने सर्व ग्रामस्थांना करण्यात आले. तांत्रिक दृष्टीने योग्य कंपोस्ट खंड्याला खड्ड्याला ग्रामपंचायत तर्फे पाच हजार, तीन हजार किंवा दोन हजार असे बक्षीस जाहीर करण्यात आले. ग्रामविकास अधिकारी माननीय शेंद्रे साहेब यांनी प्रास्ताविक केले. माझी वसुंधरा अभियान अंतर्गत घेण्यात आलेला वक्तृत्व स्पर्धा तसेच चित्रकला स्पर्धामध्ये प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रे वाटप करण्यात आले. आजच्या कार्यक्रमाला माननीय बाळाभाऊ सोनटक्के सरपंच, श्री सिद्धार्थ काळपांडे उपसरपंच, श्री महेशजी कठाणे सदस्य, श्री श्यामरावजी वाळले सदस्य, मनोरमाताई नेवारे सदस्या, सौ वर्षाताई कठाणे समिती अध्यक्ष, सौ अनिता कांबडी, श्री प्रशांतजी कडू मुख्याध्यापक, श्री प्रमोद पांडे सर, श्री प्रफुल्ल कांबळे सर, श्री विवेक कहारे सर, वाकेकर मॅडम, श्रीमती रंजना नारे, श्री श्यामरावजी अटेल, सुनील कुमार श्रीवास्तव, श्री विशाल राऊत आदी उपस्थित होते.